काय भाऊ, एवढी भारी गाडी घेतली, पार्टी तर दे की.
अरे पार्टी काय मोठी गोष्ट आहे मित्रा, कधी पाहिजे पार्टी बोल.
आत्ता जाऊ की पार्टीला.
अरे बोल ना, काय बोलतो? अरे मॅटर झाला की. जाऊ दे, चल बघू. हा ठीक आहे, ठीक आहे, बघतो चल. हा ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय झालं भाऊ?
अरे काय नाही, ते काल नाही का ते एका पोराला मारलं होतं आपण?
हा हा.
ते निघालं आमदाराचं पोरग. आता ती सगळी यायला लागले तिकडं. होणार आहे आज वाटतंच मॅटर.
भाऊ, अर्जंट फोन आहे, जावं लागेल.
ठीक आहे, ठीक आहे, काय विषय.
तुम्या चल, तेवढी सर्व्हिसिंगला टाकलेली गाडी घेऊन येऊ. चल लवकर.
भाऊ, जाऊ दे त्यांना, तू नको लोड घेऊ. येऊ दे कोणाला यायचं इथे, बघू आपण.
अरे मित्रा, मॅटर बिटर काय नाही. मी आहे ना मस्करी करत होतो आणि चेक करत होतो की कोण आपलं आहे आणि कोण परक आहे. चांगल्या वेळेत आहे ना सगळी दुनिया आपल्याबरोबर असती, पण जेव्हा आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा फक्त जो आपल्यासाठी उभा राहतो ना तोच आपला खरा मित्र असतो, लक्षात ठेव. आणि तू मन जिंकलंच भावा. चल आता एक नंबर पार्टी करू आपण दोघं.